नमस्कार गाववाल्यांनो, कोकणची कला संस्कृतीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. जय शिवराय. आज आपण इलव डोंबिवलीमध्ये लोकसेवा समिती डोंबिवली यांचा 26वा वर्धापन दिन महोत्सव आहे. त्यानिमित्ताने त्यांनी भव्य कोकण महोत्सव ठेवलेला आहे. आज दिनांक शुक्रवार 5 जानेवारी 2024 ते 14 जानेवारी 2024 ह्या कालावधीमध्ये संध्याकाळी 4 ते 10 वाजेपर्यंत. स्थळ आहे अरुणोदय सोसायटी मैदान, महात्मा फुले रोड, डोंबिवली पश्चिम. या कोकण महोत्सवामध्ये विविध उत्पादने विक्रीसाठी ठेवण्यात आलेली आहेत. 10 दिवस चालणारा हा महोत्सव डोंबिवलीकरांसाठी पर्वणीच आहे. 10 दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये विविध कला संस्कृतीचे दर्शन घडणार आहे. जसे की दशावतार नाट्यप्रयोग आहेत, डबलबारी भजनाचा जंगी सामना आहे, विविध नाट्यप्रयोग आहेत, तसेच वेगवेगळे स्टॉल्स आहेत जे कोकणी मेव्यासाठी प्रसिद्ध आहेत. लहान मुलांसाठी खेळण्याचे सुद्धा स्टॉल आहेत. तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूया कुठल्या कुठल्या स्टॉलवर काय काय आहे. चला तर मग.
ह्यो बघा गाववाल्यानू, डोंबिवलीचो भव्य कोकण महोत्सव. प्रवेश करतलाच थंयच दोन शिवकालीन बुरुज उभे केलेले दिसतले. लोकसेवा समितीन इतिहासकालीन वारसो जपलेलो हा. भुतूर इलात काय तुमका श्री गणपती बाप्पाचा दर्शन करूक गावतला. बाजूक आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पण दर्शन करूक गावात. नंतर जाऊया थेट आपल्या बाजारपेठेकडे. बाजारपेठेत मोप सारे स्टॉल लावलेले होत. ह्या बाजारपेठेत वेगवेगळ्या प्रकारचे कोकणी मेव्याचे 70 एक स्टॉल तुमका बघूक गावतले. हय सावतिनीचो झील स्टॉलवर काहीतरी घेता हा. पुढे परबांच्या स्टॉलवर तुमका मालवणी मसाले, मालवणी खाजा, कुळथाची पिठी, खडखडे लाडू, चुरमुऱ्याचे लाडू, औषधी मुठियाल आणि खूप प्रकारचे वस्तू गावतले. तुमका जर हे वस्तू हवे असतील तर वरती बॅनरवर परबांचो नंबर गावतलो, तेंका तुम्ही संपर्क करू शकता. पुढच्या स्टॉलवर सावंतवाडीचो राजगो तुमका कोकणातला सोना दाखवतलो. त्याच्या स्टॉलवर सालाचे आणि बिनसालाचे काजू, A1 क्वालिटीचे तुकडा काजू, बदाम, किसमिस स्वस्त आणि मस्त दरात गावतले. सोनग्याचो चुरण आणि मुखवासाचो स्टॉल पण हा. ज्यांचा वजन वाढला हा तेंका पण वेगवेगळे मुखवास खावक गावतले.
पुढच्या स्टॉलवर तुमका वेगवेगळ्या प्रकारची लोणची आणि पापड गावतले. पोह्याचे पापड, तांदळाचे पापड, नाचणीचे, पालकाचे असे वेगवेगळ्या प्रकारचे पापड पण गावतले आणि सोबत नळये पण गावतले. मसुऱ्यातली 2 आणि 3 फुटाची सोला म्हणजेच कोकमा गावतली. पेजेचे उकडे तांदूळ पण हय हत. उकड्या तांदळाची पेज ही सलाईन सारख्या काम करता. ही पेज जर तुम्ही रोजच पिशात तर तुमचं आयुष्य पण वाढात. चायत भिजत घालून खावक गावठी फोव सुद्धा तुमका हय गावतले. कोकणात गावणारे सगळ्याच प्रकारचे वस्तू तुमका या बाजारपेठेत गावतले. बारक्या पोरांका हाणला तर त्यांच्यासाठी खेळण्याची दुकाना हय हत. पुढे चार भावले डमरू वाजयत स्वागताक उभेच हत. नायकांच्या पपल्यान हय माका एका खेळण्यातसून बॉल उडवून दाखवल्यान. शिरा पडली त्याच्या तोंडार. तामरांदीत पण आपल्या तोंडात काहीतरी टाकूक होया म्हणून पुढे गेलात काय माडगुतांचं चायनीजचं दुकान लागतला. थंय निकल्याच्या हातचे गरमागरम मंचुरियन तुमका खावक गावतले. तेवढ्यात बाबगो कोणाबरोबर तरी फोनवर बोला होतो. त्याका सांगल्यान माझ्या स्टॉलवर येऊन गरमागरम मंचुरियन खाऊन जा. चला तर मग बेगिना, वाट कसली बघतास, येवा लवकर भव्य कोकण महोत्सवाक. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. तवसर देव तुमचा भला करो. जय शिवराय.